नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहुयात कृषी उत्पन्न बाजार समिती आयल्यानगर म्हणजेच अहमदनगर येथील आजचे म्हणजे दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव मित्रांनो आज अहमदनगर येथे गावराग कांद्याच्या शेहेचाळीस हजार पाचशे नव्याण्णव आणि लाल कांद्याच्या सहा हजार चारशे अठरा कांदा गोण्यांची एकूण आवकी दाखल झाली होती गावरा कांद्यामध्ये एक नंबर क्वालिटीच्या कांद्याला तीन हजार चारशे रुपयांपासून चार हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे तर दोन नंबर क्वालिटीचा कांदा दोन हजार आठशे रुपयांपासून तीन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे तीन नंबर क्वालिटीचे गावांग कांदे एक हजार चारशे रुपयांपासून दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि चार नंबर क्वालिटीच्या कांद्याला एक हजार रुपयांपासून एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत आज अहमदनगर येथे बाजारभाव हा मिळालेला आहे तसेच एक नंबर क्वालिटीचा लाल कांदा तीन हजार रुपयांपासून तीन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे तर दोन नंबर क्वालिटीच्या कांद्याला दोन हजार दोनशे रुपयांपासून तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे तीन नंबर क्वालिटीचे लाल कांदे एक हजार तीनशे रुपयांपासून दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि चार नंबर क्वालिटीच्या लाल कांद्याला पाचशे रुपयांपासून एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती अहमदनगर इथे बाजारभाव हा मिळालेला आहे तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान